नॉनव्हेज प्रेमींमध्ये माशांची एक वेगळीच क्रेज असते. माशांच्या नुसत्या नावानं अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. त्यात पापलेटचा विषय असेल तर काही बोलायलाच नको. मात्र हाच पापलेट अर्थात सरंगा मासा आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला पापलेट खायची प्रचंड इच्छा झाली आणि तो कुठे मिळतच नसेल तर आश्चर्य वाटू देऊ नका, कारण गेल्या काही वर्षातील पापलेटच्या उत्पादनाची आकडेवारी पाहिली तर धक्कादायक आहे. पापलेटचं उत्पादन कमी होण्यामागे नेमकं कारण काय? गेल्या काही वर्षात हे उत्पादन किती कमी झालंय? जाणून घेण्यासाठी पाहूया एक विशेष रिपोर्ट.
मासे म्हटलं की खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. त्यातच पापलेटचा बेत असेल तर विचारायलाच नको. चविष्ट, रुचकर, इतर माशांच्या तुलनेत कमी काटे आणि भरपूर पोषण मूल्य असल्यानं पापलेट हा मासेप्रेमींचा आवडीचा मासा. पण हाच पापलेट आता तुमच्या ताटातनं गायब होण्याच्या मार्गावर आहे. राज्य मासा असा दर्जा मिळालेला सरंगा अर्थात सिल्वर पापलेट आता मच्छी मार्केटमधूनही नामशेष होऊ लागलाय. त्यामागची प्रमुख कारणं म्हणजे सागरी जलक्षेत्रात लहान आकाराचे मासे पकडणं आणि त्यांच्या खरेदी विक्रीवर बंदी असूनही माशांची पिल्लं पकडली जातात. पापलेट हा वजनानुसार वेगवेगळ्या श्रेणींमध्ये विभागला जातो. त्यात 500 ग्रॅमहून जास्त वजनाच्या माशाला सुपर सरंगा असं म्हणतात. त्याखालोखाल 350 ते 500 ग्रॅमचा 1 नंबर, 200 ते 350 ग्रॅमचा 2 नंबर, 100 ते 200 ग्रॅमचा 3 नंबर आणि त्याखालील चौथा नंबर असा दर्जा दिला जातो. अलीकडच्या काळात 100 ग्रॅमच्या आत असलेल्या पिल्लांचीच मोठ्या प्रमाणात मासेमारी होतीये. त्यामुळे मोठ्या आकाराचा पापलेट सापडण्याचं प्रमाण झपाट्यानं घटलंय. मुंबईपासून उत्तरेला पश्चिम किनारपट्टीवरती विशेषतः पालघर जिल्ह्यातील सातपाटी, वडराई, मुरबे, अर्नाळा, वसई इथल्या समुद्रात सापडणारा रुपेरी सरंगा किंवा सिल्वर पापलेटला सप्टेंबर 2023 मध्ये राज्य मासा म्हणून दर्जा देण्यात आलाय. तत्कालीन मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही घोषणा केली होती. मात्र आता पापलेटचं संवर्धन होण्यासाठी पावलं टाकणं गरजेचं आहे. याबाबत कायद्यामध्ये काही तरतुदीही करण्यात आल्यात, पण त्याची अंमलबजावणी होणं जास्त गरजेचं आहे.
राजेंद्र मेहर सर, काय सांगाल एकंदरीत या माशाची स्थिती आजच्या घडीला काय आहे?
एकंदरीत पाहिलं तर आपण मगाशी म्हणल्याप्रमाणे सरंगा हा मुंबईच्या उत्तरेला प्रामुख्याने सातपाटी आणि या पट्ट्यात जाईपासून आपल्या गुजरात तर पाहिलं तर आपल्या मुबलक प्रमाणात मिळतोय. आपण पाहिलं तर 1970 ते 80 90पर्यंत सरंगा हा मासा आमच्या या पट्ट्यात आमच्या सहकारी संस्थेत जवळजवळ 1 टनापर्यंत 1000 टनापर्यंत मिळायचा आणि तो सुद्धा 350 ग्राम. परंतु आता बेसुमार मासेमारी आणि त्याला मिळणारा मुबलक भाव ह्यामुळे आमचेच मच्छीमार लहान पिल्लं आणि त्या लहान पिल्लं मारल्यामुळे आज मच्छीचं या सारंगा पापलेट हा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे.
सातपाटी मच्छीमार सोसायटीच्या आकडेवारीनुसार गेल्या 12 वर्षात पापलेटच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. पापलेटचं उत्पादन सरासरी 20 ते 30% आलंय. आकडेवारी काय सांगतीये पाहूयात. सुपर सरंगा 2011-12 मध्ये 16,069 टन इतकं उत्पादन झालं, तर 2023-24 मध्ये 788 टन, म्हणजे उत्पादनात तब्बल 95% घट झाली. सरंगा नंबर 1, वजन 400 ते 500 ग्रॅम, 2011-12 मध्ये 28,654 टन इतकं उत्पादन झालं, तर 2023-24 मध्ये 1988 टन, म्हणजेच उत्पादनात 93% घट झाली. सरंगा नंबर 2, वजन 300 ते 400 ग्रॅम, 2011-12 मध्ये 35,808 टन इतकं उत्पादन झालं, तर 2023-24 मध्ये 7,216 टन इतकी घट झाली, म्हणजे उत्पादनात 80% घट नोंदवली गेली. सरंगा नंबर 3, वजन 200 ते 300 ग्रॅम, 2011-12 मध्ये 31,317 टन उत्पादन झालं, तर 2023-24 मध्ये 9,687 टन इतकी घट झाली, म्हणजे तब्बल 70% घट उत्पादनात झाली. सरंगा नंबर 4, वजन 100 ते 200 ग्रॅम, 2011-12 मध्ये 19,863 टन इतकं उत्पादन झालं, तर 2023-24 मध्ये 4,076 टन इतकी घट झाली, म्हणजेच उत्पादनात 80% घट नोंदवली गेली.
आता मारण्यासाठी म्हणजे बघायला गेलं तर हे छोटे पापलेट आहेत जे 40, 30, 40 ग्रामचे असतात, त्याला बंदी आहे. आपण जर 300-500 ग्रामपर्यंत आले तर चांगला भाव भेटतो त्याला. म्हणजे असं हा आता मोठा पापलेट आहे, याला 1200-1500 रुपयेपर्यंत हा जाईल आणि हा घ्यायला गेला तर आपल्याला 80-100 रुपये. त्याच्यामुळे हे मारण्यात बंदी आहे, पण तरी पण सुद्धा आपल्या स्टिक नेटमध्ये जास्त करून हा मासा भेटला जातो आपल्याला. याच्यामध्ये गिल नेटमध्ये कमी असतो, याच्यावर बंदी घातली पाहिजे गव्हर्नमेंटनी.
पापलेटसाठी प्रसिद्ध असलेल्या सातपाटी बंदरात मी सध्या आहे आणि पापलेटची मच्छीमारी करून हे कोळी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. या बोटीतून आपण पाहू शकतो, हा आहे सुपर पापलेट याला म्हणतात. राज्य माशाचा दर्जा असलेला हा पापलेट सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळं याचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. परंतु अशा पद्धतीची ही छोटे पापलेट हे याची मासेमारी जास्त होत असल्यामुळं या पापलेटला धोका निर्माण झालेले हे आपण दृश्यांमध्ये पाहू शकताय. छोट्या पापलेटची देखील मासेमारी होते. प्रजनन काळ जो आहे हा वाढवावा, मे पासूनच करावा अशी मच्छीमार नेत्यांची मागणी आहे आणि त्यामुळं शासनाने याची अंमलबजावणी आहे ती जर कठोर केली तर हा राज्य मासा आहे हा टिकून राहील आणि या राज्यमाशाच्या सोबतच पालघरचं आणि सातपाटीचं नाव देखील पुढे राहणार आहे. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, पालघर, सातपाटी.